नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या कृपेने आणि नवधा भक्तीच्या मार्गाद्वारे प्रत्येक भक्ताला आध्यात्मिक समाधान मिळतं, तर प्रत्यक्ष जीवनामध्येही अनंत प्रेरणा, शक्ती आणि कृपा प्राप्त होते. आज आपण एक आनंददायक आणि मार्गदर्शक विषय घेऊन आलेलो आहोत की नऊ सूत्रे वाचल्यावर भक्ताला खरे स्वामी मिळतात. पण इथे स्वामी म्हणजे फक्त कोणते महापुरुष नाही, तर ते स्वतः अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ आहेत. स्वामी समर्थ हे दत्तात्रेयांचे तिसरे अवतार मानले जातात. भक्तांच्या जीवनात त्यांनी अनेक उपदेश दिले, प्रत्येक संकटामध्ये धैर्य दिलं, गुण, शक्ती आणि कृपा दाखवली. त्यासोबतच भीती राखू नका, मी तुमच्या बरोबर आहे असे आश्वासक संदेश देखील दिले आहेत. स्वामी समर्थांच्या भक्तीसाठी आज समृद्ध ग्रंथ, गीतं, कथा, प्रेरणास्रोत उपलब्ध आहेत. त्यांचे चरणकमल, त्यांच्या मूर्ती किंवा त्यांच्या कहाण्या प्रत्येक भक्ताला साक्षात दिव्यता मिळवण्याचा स्रोत आहेत. आपण अशी नऊ सूत्रे ऐकणार आहोत जी वाचल्यावर खऱ्या भक्ताला स्वामी मिळतात. त्याला नवधा देखील असं म्हणतात. म्हणजे भक्ताची नऊ जशी मुख्य तत्वे आहेत, ज्यांना आचरणात आणल्यास स्वामी समर्थांचं संपूर्ण आशीर्वाद, आत्मबल आणि अनंत आनंद लाभतो. ही नऊ सूत्रे कोणती? तर श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, साख्य आणि आत्मनिवेदन. या नऊ तत्वांबद्दल सखोल माहिती घेण्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि चला आता आपण सुरुवात करूया या नऊ सूत्रांची माहिती घेण्यासाठी. पहिलं सूत्र आपण ऐकलं श्रवण. श्रवण म्हणजे काय? तर ऐकायचं असतं. स्वामी समर्थांचे जे चरित्र आहेत, लीलांचा किंवा अनुभवांचा, भजनांचा सतत तुम्हाला श्रवण करायचं असतं. उदाहरणार्थ जसे की स्वामींच्या भक्तांचे अनुभव ऐकायचे आहेत, त्यांच्या चमत्कारांच्या कथा तुम्हाला ऐकून श्रद्धा वाढवायची असते. स्वामी चरित्र किंवा स्वामी गीत देखील ऐकायचे आहेत. त्यामुळे काय होतं, मनामध्ये सातत्य, श्रद्धा आणि विश्वास वाढतो. दुसरा मार्ग म्हणजे कीर्तन आहे. स्वामी भक्तिगीत, अभंग किंवा स्वामींच्या स्तुतीच्या स्वरूपात भावपूर्ण कीर्तन करायचं आहे किंवा कीर्तन ऐकायचं आहे. घरगुती पूजांमध्ये, मंदिरामध्ये किंवा सामूहिक कीर्तन याने वातावरणामध्ये एक सकारात्मकता तयार होते आणि प्रेरणा देखील मिळते. स्वामी भक्तिगीत गातात त्यांना अनुकरणीय कृपा आकर्षित होते असं मानलं गेलेलं आहे. तिसरा उपाय म्हणजे तिसरं जे स्रोत आहे ते स्मरणाचं आहे. स्मरण म्हणजे काय? स्वामी समर्थांना आठवत राहायचं. दिवसभर स्वामी समर्थांचं नाव सतत स्मरण करायचं असतं. ओम श्री स्वामी समर्थ हा तारक मंत्र तुम्हाला सतत वदवायचा असतो. संकटाच्या प्रसंगी स्वामी समर्थ असं मनात उच्चारण म्हणजे त्वरित मानसिक शांती आणि शक्ती मिळते. विश्वास नसेल बसत तर तुम्ही कधीही हा उपाय करून पहा, तुम्हाला नक्की स्वामी तुमच्यासोबत आहे असं जाणवेल. आणि जेव्हा जाणवेल तेव्हा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू देखील नका.
चौथा मार्ग म्हणजे पादसेवन असतो. स्वामींच्या मूर्तीपुढे सेवा करा, त्यांच्या पादुकांचे पूजन करा, त्यांची सेवा करा. स्वामींच्या चरणाला चंदन लावा, वंदन करा आणि भक्तीसाठी हा सर्वोच्च असा मार्ग आहे. अक्कलकोटला त्यांच्या पावना चरणकमलांना अभिषेक, साफसफाई किंवा फुलं अर्पण करून तुम्ही विनय, समर्पण आणि कृतज्ञता निर्माण करू शकता. हा एक सोपा असा मार्ग आहे ज्याने तुम्हाला स्वामी निश्चितच भेटतील. पाचवा मार्ग म्हणजे अर्चन. स्वामींच्या मूर्ती, फोटो किंवा पादुका यांची तुम्हाला भावपूर्ण अर्चन करायचं असतं. अर्चन म्हणजे काय? नियमित तुम्हाला फूल, दीप, अत्तर, प्रसाद अर्पण करायचा असतो आणि त्याचा अनुभव शांतता आणि प्रसन्नतेच्या स्वरूपात तुम्हाला मिळतच असतो. सहावी गोष्ट आहे वंदन. दररोज नम्रपणे तुम्हाला स्वामी समर्थांना साष्टांग नमस्कार करायचा आहे, वंदन करायचं आहे. स्वामी माझ्यावर अनंत कृपा असू द्या अशी तुम्हाला मनातली मनात प्रार्थना देखील करायची असते. वंदन हे हृदयात अहंकार तुडवून अखंड श्रद्धेचा अनुभव देणारे असे एक साधन आहे. त्यामुळे वंदन हे तुम्ही करायलाच पाहिजे. हा देखील अतिशय सोपा मार्ग आहे. सातवा मार्ग म्हणजे मी तुझा सेवक स्वामी, तुझ्या इच्छेनुसार चालणारा असा भाव तुम्हाला मनामध्ये ठेवायचा आहे. स्वामी समर्थाय भाव म्हणजे स्वतःची चिंता न करता कुटुंब, संसार सर्वस्व स्वामींना अर्पण करून निर्भयतेने जगायचं आहे. मनामध्ये कुठलीही भीती न ठेवता सगळं स्वामींवर सोपवून द्यायचं आहे. परंतु आठवं म्हणजे सख्य. सख्य म्हणजे काय तर मित्र. स्वामीला आपल्या जीवनाचा खरा मित्र समजा. सुखदुःखामध्ये निर्णय घेताना किंवा मनातल्या गोष्टी बोलताना स्वामींशी मैत्रीयुक्त तुम्हाला संवाद साधायचा आहे. असा सख्यभाव ठेवल्यास कोणतीही गोष्ट मनावर घेऊ घेऊन न घेता सहजतेने जीवनास सामोरे जाता येते. जसे की श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये जे मैत्रीचं नातं होतं तसंच तुम्हाला नातं निर्माण करायचं आहे. नववा मार्ग म्हणजे हे आत्मनिवेदनाचा आहे. स्वामी हे अंतिम आणि सर्वात गूढ सूत्र आहे. आपल्या सर्व विचार, भावना, संकल्प, चिंता आणि कामना स्वामी समर्थांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहेत. स्वामी, मी पूर्ण तुमच्या हवाली आहे म्हणत तुम्हाला जीवनाचा भार कमी करायचा आहे. समर्पण भावनाने भक्ती करताना मनात नवल, भय किंवा असंतोष राहत नाही. त्यासोबतच स्वामीं भक्तांसाठी रोजचे काही उपक्रम आहेत, जसं की रोज एखादं स्वामी चरित्राचं पान वाचणं, दररोज श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा, आठवड्यातून एकदा तरी स्वामी समर्थ भक्तिगीत ऐकायचं किंवा गायचं, घरामध्ये किंवा मंदिरामध्ये त्यांच्या चरणांना तुम्हाला फुलं अर्पण करायची आहेत, गुरुवारच्या दिवशी न चुकता तुम्ही स्वामींची पूजा करायची आहे, तळमळीने कष्ट, संकट आणि चिंता स्वामींच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहेत.
स्वामींना नेहमी सांगितलं आहे की प्रयत्न सोडू नका, मी सदैव तुमच्याबरोबर आहे. संकटावर, स्वतःवर आणि आपल्या निर्णयावर विश्वास ठेवा. स्वामींच्या भक्तीकडे दृढ राहणाऱ्यांना कधीही हार पत्करावी लागत नाही, कारण स्वामी समर्थ त्यांना सदैव आधार देतात. त्यासोबतच हे नऊ भक्ती प्रकार तुमच्या जीवनामध्ये समाविष्ट करा आणि स्वामी समर्थांवर अखंड श्रद्धा आणि समर्पण ठेवा. तुमचं संरक्षण, मार्गदर्शन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंतरिक जे समाधान आहे हे सर्व तुम्हाला निश्चितच मिळेल. तुम्ही कोणत्याही भक्ती प्रकारात पुढाकार घेतला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम श्री स्वामी समर्थ.